Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुण्याचे माजी पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ACB खुली चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणात तक्रारदार सुधीर आल्हाट यांनी अनेक गंभीर आरोप केले. त्यांच्यावर केलेले प्रमुख आरोप: 350 कोटींची अवैध संपत्ती गुन्हा. गुप्ता यांच्याकडे त्यांच्या अधिकृत उत्पन्नाच्या मानाने कोट्यवधींची संपत्ती असल्याचा दावा केला जातोय. खोट्या केसमध्ये अडकवण्याचा आरोप. गुप्तांनी अनेक लोकांना खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप केलाय. प्रॉपर्टी प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक. पुण्यातील काही मोठ्या प्रॉपर्टी प्रकल्पांमध्ये त्यांनी पैसे गुंतवल्याची शक्यता आहे. बंदूक परवान्यांचा घोटाळा. गुप्तांनी 800 पेक्षा जास्त बंदूक परवाने दिले. प्रत्येक परवान्यासाठी 15 ते 20 लाख रुपयांचा लाच घेण्याचा आरोप आहे. 85 कोटींच्या बिटकॉइन घोटाळ्यात सहभाग. गुप्ता यांचा या प्रकरणाशी संबंध असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. गेल्या वर्षभरात ACBची चौकशीत गुप्ता यांची संपत्ती त्यांच्या अधिकृत उत्पन्नाच्या तुलनेत खूपच जास्त असल्याचं समोर आलंय. पाहुयात सुधीर आल्हाट यांचा दावा काय. तक्रारदार सुधीर आल्हाट, भाजपचे माजी पदाधिकारी, यांनी NDTVवर बोलताना सांगितलंय की गुप्तांनी अनेक लोकांची फसवणूक केली आहे. गेल्या 2 दिवसात 25हून अधिक लोकांनी त्यांना फोन करून गुप्तांच्या फसवणुकीबाबत माहिती दिली आहे. ACBच्या खुल्या चौकशीनंतर पुढील कायदेशीर कारवाई कशी होईल हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. गुप्तांवरील आरोप गंभीर असल्यामुळे मोठा राजकीय आणि प्रशासकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.